अंधारी गावात भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन उत्साहात आणि विविध उपक्रमांनी संपन्न झाला. सकाळी विविध शाळेच्या विद्यार्थ्यांनी गावातून प्रभात फेरी काढली. त्यात विविध वेशभूषा घेऊन लेझिम पथकासह विद्यार्थी सहभागी झाले होते. त्यात विविध कार्यकारी सोसायटी, प्राथमिक आरोग्य केंद्र, हिंदुस्थान उर्दू शाळा तसेच नॅशनल महाविद्यालय, केंद्रीय प्राथमिक शाळा आणि जिल्हा परिषद प्रशाला येथे ध्वजारोहण करण्यात आले. तसेच गावचा मुख्य ध्वजारोहणाचा कार्यक्रम ग्रामपंचायत समोर घेण्यात आला. या ठिकाणी गावच्या सरपंच नलू तायडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर उपसरपंच डॉक्टर मनोहर गोरे आणि इतर मान्यवरांच्या हस्ते महात्मा गांधी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. तर अंधारी प्रशालेमध्ये विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. चालू शैक्षणिक वर्षामध्ये विविध स्पर्धेत सहभाग घेऊन प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना चषक आणि प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आलं. तर विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मने जिंकली. याप्रसंगी गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. Akbar Khan, MCN news, Andhari.